पण 2020ला कोविड आलं. कोविड आल्यानंतर सगळंच बंद झालं. मग जे काही मी बिझनेस सुरू केले होते, 2018ला पहिलं हॉटेल होतं माझं, 2 हॉटेल झाले होते, परत क्लासेस वगैरे होते माझे, तर छोटा मोठा एक छान बिझनेस चाललेला होता माझा. पण तो कोविडमध्ये बंद झाला. आणि बंद झाल्यावर माझं असं ठरलं की जे काही माझे हॉटेल वर्कर्स होते त्या सगळ्यांना मग त्यांच्या गावी पोहोचवणं. एक 40-45 लोकांचा स्टाफ होता माझ्यासोबत काम करणारा, तर त्या सगळ्यांना मग गावी पोहोचवणं लॉकडाऊनमध्ये. मग मी पण मग गावी निघून गेलो. आणि असं मला वाटलं की आता सध्या तर 1 महिन्याचं 2 महिने, 2 महिन्याचं 3 महिने, 4 महिने, 5 महिने, म्हटलं आता माहीत नाही हा कोरोना कधी जाणार आहे आणि कधी काय सगळं सुरू होणार आहे. पण म्हटलं ठीक आहे, आता गावीच राहूया. आणि ठरलं होतं आता काही दिवस आपण गावी राहूया. आणि मग शेती करायला लागलो मी. गावी जाणं, शेती करणं. मग एक ट्रॅक्टर चालवताना एक व्हिडिओ मी पोस्ट केला होता फेसबुकवर. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मला कोठारे विजनमधनं फोन आला की असं असं सिरियल करतो आहे, स्टार प्रवाहाला सिरियल येते आणि असं असं एक रोल आहे, त्यासाठी ऑडिशन देशील का? तर मी एकतर माझं गाव खेड्या म्हणजे दऱ्याखोऱ्यामध्ये आहे, तिथे रेंज नाही आहे गावामध्ये. म्हणजे गावात जी गावं आहेत 500, 100-200 घरं आहेत, तिथे रेंज येत नाही, डोंगर आहे आणि मग डोंगरावर शेती आहे, तर शेतावर गेल्यावर रेंज येते. तर मी शेतावर होतो, मला फोन आला कोठारे विजनमधनं की असं असं आहे, देशील का? मी म्हटलं नाही रे, मला नाही द्यायचं ऑडिशन. कारण मी खूप 1000-2000 तरी ऑडिशन दिले असेल, रोज 2-3 ऑडिशन द्यायचो ते 6-7 वर्ष. आणि मी म्हटलं नाही नाही, मला नाही द्यायचं ऑडिशन. मग तो बोला अरे दे ना भाई, माझा मित्रच होता तो. आणि तो बोलला की नाही नाही, तू दे ऑडिशन, बघूया आपण होतं आहे का नाही. मी म्हटलं अरे मला नाही द्यायचं आहे, कारण एकदा ऑडिशन दिली की ते होप्स परत निर्माण होतात, अरे यार होईल का? पण ते मला ते होप्स निर्माण करायचं होतं. मी म्हटलं की मला नाही द्यायचं ऑडिशन. पण त्याने एवढं इन्स्टंट केलं की मी म्हटलं ठीक आहे देतो. पण त्याने स्क्रिप्ट पाठवली, पण मी काही ऑडिशन प्रिपेअर केलं नाही. मग मी शेतावरनं घरी गावी गेलो, घरात तिथे रेंज नसते. मग ज्यावेळेस मी परत दुसऱ्या दिवशी शेतावर आलो तर त्याच्या एक 10-12 मिस कॉल्स होते की दे ना यार ऑडिशन पाठव ना. आता तो एवढा बोलतोय म्हटल्यानंतर मी सेल्फी असा कॅमेरा ठेवून बनियन, त्याने सांगितलं की थोडासा पैलवान आहे तर बघ बनियनवर देता आलं तर तुझी बॉडी आहे का? मी म्हटलं आहे, पण आता कोविडमध्ये जिम बंद आहे, तर फुगलो आहे खूप मी, वजन खूप वाढलं आहे माझं. तर तो बोलला नाही नाही असंच हवं आहे आम्हाला, तर दे ऑडिशन. मग मी ऑडिशन पाठवलं आणि मग घरी निघून गेलो मी गावी, म्हणजे गावामध्ये. मग तिथे रेंज नसते. पण मग एक दिवस गेला, 2 दिवसानंतर मी परत I think शेतावर झालो का कुठेतरी बाहेर गेलो, रेंज आली आणि मी बघितलं तर व्हॉट्सअपला 27 मिस कॉल.
म्हटलं आईला व्हॉट्सअपला मिस कॉल आणि त्याचे मेसेजेस येत आहेत, अरे तू कुठे आहेस, फोन का नाही करतेस, तुला ऑडिशन पाठवायला सांगितले, पाठवलं का नाहीस अजून? बघितलं, अरे ऑडिशन तर ह्याला पाठवली होती. मी व्हॉट्सअपला जाऊन बघितलं तर ते गोल होऊन तिथेच बसलं होतं. आणि त्यावेळेस 2G होतं आणि 3G आलं होतं, तर शेतावर रेंज नव्हती. मग मी गाडी घेऊन मग शहरापर्यंत गेलो, तिथे 3G connect झाला, मग ते ऑडिशन पाठवलं, मग घरी आलो. म्हणजे होप्स अजिबात नव्हते की मला तो रोल मिळेल, मला त्या रोलसाठी प्रयत्न करायचे आहेत, असं काही नव्हतं मनात. तेच परत मी घरी आलो, परत 2 दिवसांनी गेलो तर ह्याच्या परत मिस कॉल आणि त्यांनी मला फोन, मी मग परत फोन केला, काय झालं, पाठवलं रे तुला ऑडिशन. तर तो बोलला की अरे भाई तुझं झालं आहे, तू निघ मुंबईसाठी. मी म्हटलं मुंबईसाठी निघ म्हणजे झालं आहे म्हणजे मी फायनल झालो? तर तो बोलला हां. मी म्हटलं हे बघ. तो बोलला की तू आजच्या आज निघ, उद्या उद्या परवा दिवशीपासून आपले वर्कशॉप सुरू होत आहेत. मग मी म्हटलं की खरं सांगतोयस म्हणजे खरंच झालं आहे? तो बोलला हो. तो बोलला हे बघ, मला इथून लातूरच्या कलेक्टरचं परमिशन घ्या. त्यावेळेस एका जिल्ह्यातनं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी कोविडमध्ये परमिशन पास लागायचे. विदाऊट परमिशन पास एंटर मुंबईमध्ये एंटर होऊ द्यायचे नाहीत. मग त्यानंतर ते 14 दिवसाचं क्वारंटाईन व्हावं लागायचं की आपण एका जिल्ह्यातनं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यानंतर. मी म्हटलं मला एकतर इथून पास काढावं लागेल, गाडी घेऊन यावी लागेल, माझा 12-15 हजाराचा खर्च आहे. तिथं आल्यावर तू असं सांगशील की नाही नाही यार लुक टेस्ट आहे. आणि लुक टेस्ट झाल्यानंतर माझे असे खूप अनुभव आहेत की झालं आहे म्हणून लुक टेस्ट झाला आणि लुक टेस्टनंतर शूटिंगचा कॉलच आला नाही. तर असं नको व्हायला पाहिजे. म्हणून मी त्याला म्हटलं की हे बघ, झालं असेल नसेल झालं किंवा लुक टेस्ट वगैरेसाठी मी येणार नाही, खरंच झालं असेल तर मी येतो. तो बोलला नाही नाही 100% झालं आहे, तू निघ. मग मी गावी गाडी घेऊन आलो. मग इथे 14 दिवस क्वारंटाईन झालो. मग झूमवर आमचे वर्कशॉप सुरू झाले आणि तो जो रोल होता आयकॉनिक, म्हणजे जेव्हा मी प्रयत्न सोडले होते तेव्हा ते ऑटोमॅटिकली समोरून आलं आणि ते असं आलं की आज मी इंटरव्ह्यू देण्यासाठी तुमच्यासमोर बसलो. ते इतकं फेम मिळालं त्या रोलला. म्हणजे एखादी सिरियल करणं वेगळी गोष्ट आहे, पण त्या सिरियलला आणि त्या सिरियलच्या रोलला प्रसिद्धी मिळणं हे दुसरी गोष्ट आहे. मला वाटतं मग ते 8 वर्ष मला का मिळालं नाही, कारण हे माझ्यापुढे इतकं मोठा रोल होता. सुख म्हणजे नक्की काय असतं ही सिरियल आली आणि त्यानंतर खूप लोकांची काय म्हणतात त्याला नशिबं बदलून गेली. स्टार प्रवाह चॅनल नंबर 1ला गेलं, कोठारे व्हिजन नंबर 1ला गेलं आणि त्या सिरियलने सगळं डायनामिक बदललं सिरियलच्या. मला असं वाटतं की ती एक बेंचमार्क सिरियल होती की सगळे घरी असताना आम्ही कोविडमध्ये आम्ही काही ॲक्टर्स जे स्टार प्रवाहावर काम करणार तेवढेच काम करत होतो आणि सिरियलने बघता बघता इतकी प्रसिद्धी मिळवली ना की आम्हाला, म्हणजे मला असं वाटतच नव्हतं की इतका फेमस मी झालो आहे. ज्यावेळेस मी पहिल्यांदा तुळजापूरला गेलो होतो, तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये, आणि मी मित्रांसोबत जस्ट गावी सुट्ट्यामध्ये मी गावी गेलो होतो आणि मी म्हटलं की चला आपण तुळजापूरला जाऊन येऊया, लातूरपासून तुळजापूर जवळ आहे. तर मित्रांसोबत जस्ट रँडमली मी गेलो होतो. तर न भूतो न भविष्यती असा असा रिस्पॉन्स मला, त्याचा व्हिडिओ पण मग माझ्या मित्रांनी शूट केला की त्यांनाही बरं वाटलं की ते की आपला मित्र इतका मोठा सेलिब्रिटी झाला आहे की लोकांना. आणि मग त्या व्हिडिओमध्ये आम्ही रँडमली जसं नॉर्मल जातात ना, की मला ते बोलले की VIP pass घेऊन जायचं आहे का आपण पैसे देऊन. मी म्हटलं नाही यार, मी देवीच्या दर्शनासाठी आलो आहे, मला रांगेतच जायचं आहे जसं सगळे जातात. तर मी त्या रांगेत जात होतो आणि मग तिथून जे काही सुरुवात झाली फोटो काढण्याची आणि मग बाहेर निघेपर्यंत ते एकदम मॉब्स केलं होतं. आणि मग मित्रांनी नंतर गाडीपर्यंत बसवून मला गाडीत बाहेर काढून तिथंपर्यंत क्राऊड मागे फोटो काढण्यासाठी. सो हा एक एक्सपिरियन्स खूप वेगळा होता माझ्यासाठी की जेव्हा आपण सगळं असं बोलतो की आपल्या नशिबामध्ये नाही आहे किंवा आता ते आपण नको करायला, तेव्हा काही होऊ शकतं. सो मला वाटतं की तुमच्या जे इथं आहे ना, तुमच्या जे नशिबामध्ये आहे ना, ते कोणीही तुम्हाला हिरावून घेऊ शकत नाही. आणि जे तुमच्या नशिबामध्ये नाही आहे ना, तुम्ही कितीही प्रयत्न करा त्यासाठी, तुम्हाला ते कोणीही मिळवून देऊ शकत नाही.